थोडे दिदस आहे.
होय, पैसे आले. होय.
ह्या चालत काय रे?
कशासाठी आहे सोकाटन काय हो?
बरा आता धुंदी काय आता?
काय?
ह्याच्यावर दोघांनी पण करशात तुम्ही.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आता झोपान उठले मी आणि माझ्या अगोदर ना दत्तू, वैष्णव, वेदू, दादा हे सगळे ट्रॅक्टर लावू गेलेत उकळ घालू. चल ये ये दाखवतो एका नेवा, एका नेवा मोबाईल ये. अरे काय नाही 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 नाही, ए तू एकान रवय याच्या वांगडाक किती उकळूचे त्या काय ह्या झाला आमच्या यायचा उकळू नाही म्हणत म्हणशीलच काय.
मी येतोय ना दररोज.
हा
येतोय ना दररोज.
आता काय करू जाऊचा माहिता, काल आम्ही त्या ट्रॅप टाकला ना कुर्ल्यांसाठी, तर बघू तरी भेटले का बांधांना तुम्ही हे आज.
हा चलो. अरे भेटले लय ना चार पाच.
नरकटी आज नरकटी. तर तुझं मत काय, भेटले असतले कुर्ले?
भेटले असते.
अरे अजून कुर्ले शेतातले खाली उतरलेच नाही, सगळे शेतात बिळानी गेले चरावा.
पण असं भेटले
ना ऐकतो करतोस
असं सोडीन.
काय सोडशी असा वाटता ये का हसू युबू दोन होत.
एवढे
थांब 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 थांब,
उपडी करते रे, जाते बाहेर.
काय जाती. किती चार पडली का? पडू घ्या.
मोठो मासू
मोठो हो, लांब राहतो वैष्णव.
मोठो केदू बाबू
खवळो खवळो केदो आबू. अरे बाबा माझ्या आज तो कामी आज
त्याला ना तू दोनच म्हटलेलं असतो फक्त.
नाही, चारच हे.
चारच.
म्हणजे तुमका खोटा सांगू खोया नजर लागता.
हा आम्ही बोलतो आता खरा होता.
अरे
तो बाहेर जात ना टोटो करतलो.
जातो बाहेर.
ढेंगो तर वर केला तो ढेंगो होतो लो.
ह्याच्यात बाडलेत गावले, बाडले कुर्ल्याने ते नशीब बघितलं तर ठेवल्याने नसतो. चला कुर्ले तर भेटले. पोळी आणि चटणी खाऊ केव्हा आज सकाळी सकाळीच खाऊया आधी आपण आणि जाऊया परत. गॅपी काय सुकत घालत?
मिरची.
<laughs> यंदा लोकांचे मिरच्या चांगले सुकले.
मी मुंबई गेलाय ना लग्ना, त्यामुळे रवला.
हा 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 तुझी लावूची आहे किती? 5 किलो आहे?
नाही, 4 किलो.
4 किलो. हा काय रे या ए हा दत्त्या पटपट करायचा सांगतोय. हा? ए खाली वाड्याकडे घेऊन जायचा आज संध्याकाळ तक धोको आहे आमचा या आईला सगळा. या भारी या आपण गप्प बसान राहायचा आणि यांच्या आता ट्रॅक्टर द्यायचो. भारी रे जमता आता. एक नंबर दाब, भारी भारी. त्यांच्याकडे लक्ष देऊ नको तू, हय बघ.
झालं रे.
पैसा नहीं मिलेगा, अच्छी तरह से काम करो.
पहिलो काढूचा ना.
हाताक लावशील हा? आता खाची ऑर्डर घेतलास?
आमचीच.
काय?
आमचीच.
कशा आहे?
लवकर कसं?
पायार मारशील तो वैष्णव. आता कुड्याची भाजी काढूया चल.
आता.
काय हो देते दोरी खाया तीन.
या जिमला घेऊन जा.
पायार टाकशील.
मागाशी गेल संचितला टाकले.
होय.
काय नाही, काय घाबरा नको. थांबा कशात मला धर त्याला ट्रॅक्टर.
थोडं झालो.
ते नांगर तरी काढा तो वर.
नांगर आता काढू तर नांगर काढा. वरती उठ.
किती रे?
चालू करू काय?
काय झाला काय?
टाकला होतो रे.
ए.
कुठे जा?
ए, ती शूटिंग राहून दे जरा.
धर.
वेदू
नाना.
थांब.
थांब तुला.
आता येतो धोंडो नाही घेर मध्ये होतो. धोंडो खाया काढतो धोंडो. धोंडो खाया नाही.
तो काय?
उठतो देता तो.
तो मोठं काळा बाजू.
थांब आता माका धरू का? धर हिलो बाबा एकदा जवळ.
चालू करू.
थांब, रशी काढू दे.
बरो आंबो तरी खावलो. <laughs> आंबो बघ कसो. थांब धुऊया आधी. मंडळी, आता मी कनेडी बाजारात दिलंय. कनेडी बाजाराचो आणि आमच्या हरकुळ खुर्द गावाचो ना खूप तसं जुनं संबंध, कारण कनेडी बाजाराना ह्यो आमचो जुनो बाजार होतो. जेव्हा फोंडा बाजार ना होता तेव्हा कनेडी बाजारात सगळी लोकं यायची आणि त्यावेळी लोकांना सगळी चालत यायची. जवळजवळ 40 वर्षापूर्वी असतील आणि माका माहीत नाही, पण आमचे जे बाबा आणि सांगत ता माका माहिती आहे की हो बाजार खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात भरायचो आणि तो म्हणजे रविवारचो भरायचो आणि रविवारी सकाळी 7 वाजता बाजार भरायचो आणि लगेच 12 वाजता पूर्ण बाजार क्लोज व्हायचो. आज मी कनेडी बाजारात काय इलय तर आज मी कनेडी बाजारात ना मटण घेऊ गेलंय आणि ह्या मटण हे कनेडी बाजारात जवळजवळ खूप म्हणजे खूप जुन्यापासून जुनी परंपरा की हे कनेडी बाजारपेठेत चांगल्या प्रकारे मटण भेटतं आणि मालवण देवगड यापासूनची ही लोकं येतात. चला तर आता आपण जाऊया, तुमका दाखवते त्या दुकान मी. गाडी आता हेच लावलंय आणि हैनाच जाऊया. आज काय एवढी गर्दी पण नाही, बरीचशी लोक आता निघाली पण घरात बाजार करून. काय हो?
होय, व्हिडिओ चालू आहे. कांदे कसे किलो तो? काय 5 किलो? काय बकराचा मटण घेऊ गेलंय इलय थांबा. बाजार एवढं काय जास्त नसता, थोडंच असता. होय. अप्पा काय घेत?
काय म्हणतो भाजी बाबा?
कशी आई?
20 रुपये जोडी, 50 3 म्हणतात.
काय
20 रुपयाक एक, 50 3 म्हणतात.
50 3?
हो, बघूया आता. भाजी महाग झाली रे पावसाळ्यामुळे.
झाला आता सगळा महाग होत चालला.
महाग महागाई वाढ.
आज कनेडी मार्केट एवढं काय भरलोच नाही. आणि जरा आता वटपौर्णिमा जवळ इल्या, त्याचा या सगळा सामान
आता नाडावडी या.
हा वटपौर्णिमेचा सगळं साहित्य ठेवलेलं आहे.
मनी पाहिजे.
मी आता हकन्ना येलोय हरकूर रोडने. हकन्ना जर तुम्ही असे सरळ गेलास ना तर नरडावा, कुंभवडे हे गावात, आणि असं वळण चढाव मारून आकडे गेलास तर कणकवली जात आलास डायरेक्ट कणकवली. तुमका मी बोललो होते की कारण हे बाजार सकाळीच भरता 7 वाजल्यापासून, तर लोक बरीचशी ना लवकर येतात आणि घरात जातात, आणि 12 वाजेच्या आत सगळं बाजार लागलेलो असता. आणि आता झालेच 10:30. माका माहित होता असा ट्रॉफिक होत असता, म्हणून मी गाडी तकडेच लावून येलोय. प्रत्येक वेळी येते ना तेव्हा काय ना काय गाडी अकडे तकडे फिरूची लागता. आणि आज काय एवढी गर्दी नाही, असा गर्दी. मटण घेऊचा असला ना तर मी 7 वाजता येते, तर आजच लेट झाला माका, कारण माका माहिती आहे गर्दी असता, आज एवढी नाही हा.
गर्दी आली ती.
माझा माझा
हे घ्या तुमचा. तू 200 मारले ना?
होय मारले पिशवी.
हे 800चा.
हो
700 कॅश, बाकी 600 कॅश दिलेली त्यांनी.
600 कॅश दिले मी.
म्हणजे सांगा ते कसं कळत त्यांका.
हा, ओके ओके. हा चला, बघितलंच म्हणजे किती गर्दी असते या घेऊसाठी. आणि आज काहीच नाही, म्हणजे पाव टक्के पण गर्दी नाही. नाही तर जर जेव्हा मे महिन्याची गर्दी असते ना बाबा माझ्या, किंवा गणपती, लय बेकार गर्दी असतात. मला आमका तरी माणसांका घेऊन चल काहीतरी, काय रे नाही तर काय. मी सकाळीच येते रे 7 वाजता, पण आज गणपतीची वेळ ह्या इल्ले ना, गाडी इल्ली, माती पण इल्ली, गाडी पण इल्ली.
मातीमुळे.
मी नाही ते बाजूच्या नाही, ते उतरू घ्या का उतार बघ आलो. <laughs> हो, किती रुपये घेतास?
10 रुपये.
माझे पण करा. आणि ऍक्टिव्हाचे?
10 रुपये, 10 रुपये. फोर व्हीलरचे 20 रुपये.
हा लावा, माझे पण लावा.
ठेव लावते.
खय गेलं काय?
नांदगाव.
जाऊन इल.
बांधला काय बांधला?
कोणाचे पाय बांधला?
कोंबड्याचे.
चल जाऊया तू राखण जाऊया आपण.
येऊन दे.
अरे तेवढा पुरात
जास्त सोडून दे बाबा.
याकच करून दे. वेदू जाजवा खै पोचले आणि आम्ही पाठीचा. बॅटरी पेटू नको उगाच. वेदून बॅटरी घेतल्या ना, जसं का माशांका जाता. मंडळी आज मिरग आणि आमच्याकडे ना मिरगाक राखण देवची प्रथा कोकणात सगळ्यांकडेच हा, याचा तुमका माहिती आहे. तर आता मी राखण देव मगाशी आमचो मोबाईल बंद होतो कारण आम्ही ट्रॅक्टर चालवत होतो, त्याच्यामुळे जरा संध्याकाळचा सगळा उकळ घालून झाली हा.
आणि मग चालला.
आणि आता आम्ही उकळ आमच्या खालच्या वाड्याकडे घालणार म्हणून जरा मोबाईलमध्ये बंद होतो. तो आता राखण देताना आम्ही बाहेर काढला. तर आता राखण देताना म्हटलं चला चालू करूया. जय दे कोय तो शेत शिवार. चला उघड गेट उघड. आंब्याचो टाळ, आंब्याचो टाळ. हो माकड बघ किती बसले ते बघ समोर, ते बघ. येवा हा नैतिक.
पुढे आलो.
आंबे खातात काय होते रवलेले. यंदा आमच्या कलमाचे आंबे ह्यांनी सगळे पाडून टाकले. नाही ट्रॅक्टर नको झाली झाली ना सगळे उकळ. उद्या नेऊ भाऊ खाली. तो तरू रुजलो बऱ्यापैकी. आता आम्ही आंब्याचा टाळ काढूया. गावतील ते गावतील. हे बरं आवाज तरी. ठीक आहे
बसलो वेदू वर पिशी दे.
दे.
दे, दे, दे. आवडू नको धरू.
हे दाह्या बांधलास ना.
पाय बांधले आणि सुटले तर.
हे नांदिया.
आणि या
हे लई स्वट्याक.
आणि मच्छी पाच पाना कशा?
पावना देवीची ती.
पाच पाना.
हम्म. धर.
तांदूळ उभं राहू ना, असं काय डावक्यातच घेतं.
हे तुका. बाई माझी औषधी पावना देवी, ही पाच पाना तुका आणि फळ ठेवलेला असा, पाचाक पाच पाना ठेवलेले, फळ ठेवलेला आहे, मान्य करून घे. हाताबाहेर सांभाळ कर, काय असला तरी त्या पायाखाली घालून ठेव. ट्रॅक्टर व्यवस्थित चालासारखो कर. असाच वर्षानुवर्ष चला भागीत राहा मी तुझा.
हातापायापुढे सांभाळ कर.
सांभाळ कर. माझा सांगता येईल. मग इंजिन चालासारखी असं ते महाराजा का असं तर पायाखाली घालून ठेव.
आमच्या कोंबो देत नाही ना, आहे.
नाही ते धरलेलं सोडून दिलं.
तलागत देतात ना.
नाही ती प्रथा करू नये.
खालच्या वाट्याकडे कोंबो देतात.
तेच नको हो, तर चांगलं उगूया.
पाटी योग सांगतात, थांबते का पाटी येऊन देते खोबरा.
झाला स्वप्न आता काय.
बाय म्हणता.
खा तू खा.
ओ.
चला मंडळी, राखण देऊन तर झाली शेताची. आता आम्ही चाललो घराकडे. आज काय रेसिपीचा व्हिडिओ काय बनवू शकणार नाही, प्रत्येक वेळी तो तोच बरोबर नाही वाटत. डायरेक्ट फक्त आता घराकडे जाऊन जेवायचा, काम करायचा. चल रे. असा नैतिक, ए नैतिक, नैतिक काय
नाही मला वाटतं.
तुका मला हाक मारते ना, चल चल म्हणून. राखण दिलास काय? <laughs> राखण दिलास? अरे नाही, आता दिला आम्ही आमचे राखण देव.
अरे बापरे.
आमच्याकडे नको, आम्ही बारक्यात त्याला कापला. <laughs> हा जावा जावा, आमच्याकडे जावा, मी तुमच्याकडे येतो. माणूस बर बोलावते का वाडा नाही भुतूर.
आज एक सोयच नाही.
केजो बरं तुका गावलो आणि
हा?
हो आता देऊन येईल.
ह्या चालत काय रे?
कशासाठी आहे सोकाटन काय हो?
बरा आता धुवून दी काय आता
काय
ह्याच्यावर दोघांनी पण करशात तुम्ही.
काय हो खराब होतं लागे काय पण काय.
इली गो सगळी जा बसरे छान जा. तया बरा सकाळी सुकट काय ते टाकी त्याचे.
चपाती चुलीर शिजवतलं काय? चुलीर शिजवतलं काय?
सांगे काय ताई आई आता बोल.
आता ते
आता हे बघ.
चुली
वड्याचा पीठ आहे ना,
वड्याचा पीठ वडे करतला
मागायला चपात्याच.
नाही ना वड्याचा आता ये वडे खाऊ.
वा खय तेजो खय गेलो
हे बघ.
दूध आला
धूप कशा वया
गो पाणी लाव असा काय
धूप धूप आहे रे का?
धूक नको वाटल्यावर
खाई ना इले ती मुंबईची येडा काय माहिती.
होय बघ तरी. ये वडे खाऊ वडे खाऊ ये ये.
हो येतोय
थांब माझं जरा बनवा मग.
गो सोकाट्यान कसा लावलंस तू?
गो
अगं काय
बाबू काय गेलो तेजस काय गेलो गो?
अजून एकदा फिरव. हा आणि तात धुतलं नाही गप्प धुतलंसच नाही तू.
का धुतलंय का बसतो जरा.
वा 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 वा, क्या दिन देखने पड रहे हमें. जमता येतो. सगळे तर जेवण झाले, चला आता आपण जेवूक सुरुवात करूया.
हा सूप बॅटिंग
फोंड्याक गेले त्याच्यामुळे माका उशीर झालो
जरा खोलून दे रे.
काय
चायनीज आणूक.
एक तर माझं मूड ना माका झोप इली या.
काय मला फक्त लॉलीपॉप सूपच आणलं.
हो काय भात तू का तकडे राईस का आम्ही काय खोळे हा
भात काय हा? माका काय म्हणजे तू आणलं नाही, लॉलीपॉपच सगळे
का हो काय राईस
काका या.
एवढो.
एक हे काय दोन असो काय ह्यो राईस खोल.
चटणी काय त्याका दे, त्याका लॉलीपॉप दे, खाऊ दे भरपूर. 12च्याच का 2 तास काढू नको.
हा सोमवारा हे जेवले तरी पण आता परत येऊन बसले चायनीज बघू. चला तर मंडळी मी आता जेवतोय आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा.